ईशा काय म्हणला माहित आहे, पहिली आंघोळीला आता परंपराचा लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय पुरी येत नाही.
येत नाही.
मग आकाश कंदील लावायचा होता. मला कोमल हसून हसून सांगत होती, बाजार ही पोरांनी मग अगोदर आणला, पण दिवाळी असते का वाटत ना का तर घरात
हम्म.
पोरी नाही त्या म्हणला.
पुरी नाही ते <laughs>
नाही तर म्हणला उद्यापासून वाटलं आमच्या पोरी आल्या की दिवाळी होणी आम्हाला वाटते.
वाटतंय. पुरी आल्यावर ती आकाश कंदील कुठं ठेवलेला ती काढला आणि पुरीशनी म्हणायला लागला, हो का ग ही लावा आता दिवाळी असते का आम्हाला वाटायला लागलं.
हम्म.
तर बहिणी घरी आल्याशिवाय दिवाळी वाटत नाही.
असावा. हम्म.
खरंच बहिणीनं हम्म पुरी, पण पुरीशिवाय घराला शोभा येत नाही, घराला घरपण येत नाही.
जग म्हणतंय ना काय करायचं पुरी, काय करायचं सण सुद नाही.
बहिणीनं बघा आज नंदा काका घरी आले त्या, मी त्यांच्या घरी जाते, व्हिडिओ काढते, पण बा आल्यावर मी कधी घरी त्यांचा व्हिडिओ काढत नाही. ते येते त्या चार आठ दिवसातनं, महिन्यातनं, पंधरा दिवसातनं. त्यांचं रान आहे खाली. आता ती मकवान इकले बघा, कमीत कमी वैरण झाली असेल लाखा दीड लाखाची आहे का नाही हो?
दोन एकर इकलं.
सव्वा लाखाची म्हणते त्या. मकवान मोरगासाला त्यांनी देऊन टाकलं उक्त सगळं. कुठं मोडायचं तोडायचं, पोरं दोन आपदायची, सुना बाळा अजून यायच्या त्या, गुरं ढोरं बघायची. शेतीला असल्यामुळं माणसं कमी आहेत, ते कुठलं करायचं कुठलं नाही, म्हणून पोरांनी आपलं सरळ मोरगासाला देऊन टाकलं. तोडाय नको मोडाय नको. ती त्यांची आहे थुरली मुलगी, खाली बस, <laughs> थुरली मुलगी आहे, तिचं नाव आहे अश्विना. तिला दिलंय पंढरपूरमध्ये. तिला आहे ती एक मुलगी एक मुलगा, सगळ्या मुलींचं त्यांचं चांगलं आहे. आणि जशा नंदा आका आहेत त्या तशा नंदा आकाच्या मुली पण देखणे आहेत त्या. तुम्हाला दिसतंयच पुढं आहेत त्या, अजून दोघी जण आहेत ते एकाच घरी दिले, त्या सख्या बहिणी सख्या जावा आहेत त्या, तिथलं काय टेन्शन नाही. ती एक आली चार दिवस राहते, परत ती जाते, ती येते चार दिवस राहते. लिकी बाळा असल्याशिवाय काय नाही. बघा त्यांनी साड्या आणल्या त्या रोज वापरायला पुरींनी. पुरी म्हणल्या तसलं आता राहिलंच नाही पहिल्यासारखं. ती काटा पदराच्या साड्या पहिली घ्यायची, आता या बाई फॅशन निघली, कुठं जाता येता हलकं फुलकं आपलं नेसायचं मस्तपैकी आणि जायचं. जड साड्या पुरी नेसत नाही त्या. ती साड्या आणलेल्या मी बघितल्या, मला पण भारी वाटली सगळ्यात ही साडी छान वाटती, साडी कलर पण मस्त आहे आणि हिला मस्त दिसत ही साडी. जाऊ द्या ना दाका, कार्यक्रमाची तारीख धरली आहे, अकरा तारीख धरली आहे.
हम्म हम्म.
आता सांगते, आता काय परत येणं होईल ना होईल पोरांपाशी सांगीन हे नाही त्याला, पण माझं काम आहे मी सांगते, तुला पण सांगते, तू पण ये.
सांगा
होय.
कोमाला त्या दिवशी सांगितलंय वास्तुशांतीला गेल्यावर म्हणलं अकरा तरी धरली आहे, तरी पण फोन करते, पण आता सांगते ये. तर ती म्हणली मामी वेळ मिळाला, टायमिंग मिळाला, त्यातनं वेळ काढून येईन, रागाला काय जाऊ नका. तसं काय करून म्हणलंय की आलत्या त्यांच्या रानात तिथं देव आहे, देवाला पाणी पण घालाय आलत्या. पोरगी चालली या, त्यांना घालवाय पण चालली ती या, चालली आता नांदायला तिच्या तिच्या घरी.
कुठं चालली आहे पोरगी? होय,
मग काय राहावं का तिथंच, तिची लेकरं बाळ तिथं आहे ती.
आता दिवाळी होऊन किती ना
हा हा
सासर जास्त लांब नाही बरं का, गोपाळपूरलाच आहे.
अर्ध्या तासात. हा पण
मंदिर
मंदिर.
हां, जनाबाईच्या मंदिराच्या पाठीमागच आहे.
त्याच्या पाठीमागच आहे.
त्या पाठीमागच घर
हम्म.
आणि व्यवसाय काय आहे तुझा?
भेळचा गाडा असतंय, वडापाव, पाणीपुरी, कचोरी.
सविस्तर पूर्ण माहिती सांग.
सगळं सांगितले.
सांग की.
तिला
तुझ्या गाड्याचं नाव काय, कुठल्या नावानं गाडा कुठल्या चौकात लागतो तिथं?
नागेश भेळवाला, नागेश भेळवाला.
हम्म
नागेश भेळवाला म्हणते ती. त्यांचं म्हणजे व्यवसाय मोठा आहे बहिणीनं.
तर त्यांचा व्यवसाय आहे ते त्यांच्या मालकाच्या नावावर आहे, नागेश भेळवाला म्हणून.
हम्म
आणि जनाबाईच्या मंदिराच्या कुठल्या साईडला तुझा गाडा लागतो?
पायरीशीच आहे की ह्या साईडला.
जनाबाईच्या पाय जनाबाईच्या पायरीशीच जनाबाईच्या पायरीशीच आहे.
हम्म पायरीशीच आहे. हा
तर हे यांचा व्यवसाय आहे, ह्यांना शेती वगैरे काय नाही बा, करून खाते ती. तर त्यांचा ती भेळचा, कचोरी, समोसं काय असेल ते त्याचा व्यवसाय चालू आहे.
आपल्याला ऐकत नाही ते.
तिथं एक वेळ जावा, खरंच त्यांची पाणीपुरी तर एक नंबर आहे बरं का, चवीला एक नंबर आहे.
चव चव मला पण एक दिवशी जायचं, मी जाईन जाईन म्हणते पण मला काय जमत नाही. पण एक दिवशी वेळ काढून शिना खास पाणीपुरी खायसाठी जायचं.
या म्हणले तुम्हाला तर. हम्म आता लय फेमस आमची पाणीपुरी, कचोरी, भेळ सगळं.
हा सगळं तिथं <laughs> बघा वडापाव फेमस आहे.
वडापाव तर लय फेमस.
तर बहिणीनं खरंच व्यवसायदार ऐकत नाही शेतकऱ्याला. आपण म्हणतो एक एकर असाव दोन एकर असाव, पण आपल्याला ही कधीच ऐकत नाही ती.
हम्म.
ह्यांच्या कष्टावर ह्यांनी आपलं, आपण म्हणतो आपली शेती आहे, पण ह्यांचं प्लॉट पंढरपूर सिटीत त्यांचं प्लॉट आहे इथं. तर ते कसं आहे माहिती आहे का, आता तिला माहित आहे तिचा ती व्यवसाय आहे, त्यामुळे त्यात किती आहे किती नाही ते तिला माहित आहे, किती इन्कम होतंय किती नाही.
हम्म.
पण ती काय म्हणते करत राहिलं पाहिजे मामी, नुसतं एकच नाही, नवऱ्याने केलं तर आपणही केलं पाहिजे. खरंच बरं का, नवऱ्याला बायकोची साथ असल्याशिवाय परपंचा वर येतच नाही. तशी ही जी जशी ही जी आईला वळण आहे तसंच हिला पण आहे. कष्ट कष्ट त्यांच्या घरात का नाही ती मेन आहे बघा, कष्टाला ढिलं पडत नाही ती, हार मानत नाही ती, करायला करायचं पण आणि दणकावून खायचं पण.
हम्म.
वळणं मात्र एक नंबरची आहे ती बघा. एक म्हणजे संस्कार जे असतात का नाही आईचं, आणि मेन यांच्या चुलतीचं यांना संस्कार वळण आईपेक्षा चुलतीचं लय आहे. आणि चुलतीचं लय आहे. माहेरला जर आला तर पडदिशी लेक कुठं जाते, आईपाशी जाते पहिली, चुलतीपाशी जाते ते पहिल्यांदा चुलतीची गाठ घेते त्या.
आम्ही चुलतीपाशी जातो.
हम्म.
आणि चुलती भरमसाठ हाय पण तशी हाकला धावणारी, कुठंच कमी पडणार नाही अशी चुलती आहे त्यांची. लय माया लय प्रेम ह्यांच्यात. कसं आहे माहिती आहे का, ती एक आमचं तर नाव पडलंय, नदी काठाच्या पुरुषांना माया लय असते, खरंच माया लय असते. आईच्या डोळ्यात पाणी यायच्या आधी चुलतीच्या डोळ्यात पाणी येतं, काटा मोडू देत नाही पुरुषांना. आई साड्या घ्यायच्या आधी दिवाळी राख्याला पुरुषांना साड्या, लेकरांसकट कापड असते ती.
काल माझ्या आधी अजून त्यांनी साडी आणून ठेवली.
बघा आहे का, नंदाका साड्या आणायच्या आधी त्यांच्या साड्या आल्या.
हा. हम्म.
आता ती जी नंदाकाची जी जाव आहे ती माझी चुलती आहे. ती कसं आहे, आमची नाती जुनी आहे ती, हिथं आल्यानंतर ना ह्यांची इकडली नाती इकडे येते, आमची तिकडलं नाती इकडे येते. पण नंदाकाचं आणि माझं नातं लय जवळचं आहे. कसं जवळचं आहे, माझी आई ह्या म्हणजे स दोघी मा मेहुणे मेहुणे आहे, मेहुणे मेहुणे येते, त्यामुळं जांभळकंड आमचं नातं जवळचं आहे.
मेवण्या मेवण्या हम्म. जवळ.
आमच्या आईचा आजूळ आणि ह्यांचं माहेर एकच आहे जांभूळ. बरं वाटलं आल्या. आता असंच कार्यक्रमाला पण तू ये, मला बरं वाटल.
येतोय.
आम्ही फोन करीन.
येतो तुम्ही बी या आमच्या गाड्यावर.
माझा काय येऊ मी तुझ्या गाड्यावर खास तुझ्या पाणीपुरी खायला येणार आहे.
हा, व्हिडिओ. हा,
मला तर त्यांना विचार, मला पाणीपुरी किती आवडते. कुठे पण जाऊ दे, आपण काय खाणार नाही.
तुम्हाला तर कितीदा या म्हणले.
अगं कशीच ग, ही सवडच मिळत नाही रोज ही काय ना काय.
मामा आमचं लगेच आलं माघारी.
मामाला तर पहिलंच कुठं थांबू वाटत नाही, कुणा सगळं बोलू वाटत नाही, कुणा मिसळू वाटत नाही. मामाला पहिल्यापासून सवय, तुला माहित आहे का नाही, मामा कुणा सगळे जास्त बोलत नाही ते, कारण की कलर जरा भारी वाटतोय मला, छान वाटत ही साडी.
हा, बोलत नाही तर.
कोमलला बी ती आवडली पण थोडा सुट्टा.
कोमलला ही आवडणार आहे मला माहित होतं, कारण की ही कलर कोमलला छान दिसतोय.
हम्म.
व हा <laughs> कोमलला छान दिसते.
मामीला बी छान दिसते.
ती उच्ची पुरी आहे माझी वणी बाची.
तर आता आमच्या बहिणीला आहे त्या तीन लेकी,
साड्या किती येते इथं?
चार आहे त्या.
चार आहे.
तर तुझ्या आत्या आणि तुझी कोणती अजून नात्यानं लागते ते पण माझी बहीणच आहे, मेहुणी बी नात्या बी लागते.
मेहुणी लागतीये
तर या दोघी जाऊ जावत आहे त्या चार पोरी. तर ही दोघी एकच आहे ते. एक म्हणजे कसं मन विचार यांचं एकच आहे.
दोघी
तर त्यांना एक मुलगी आहे आणि ह्यांना तीन मुली आहेत.
विचार एक आहे तर
त्या चारही सामानच धरते ते.
चारी समान धरते की ती भेदभाव करत नाही ते.
पण आता ह्यात एक मेन विषय की कुठलाही सण आला लेकी आल्यावर त्रास किती होणार का?
आता काय करायचं आता आपल्या ह्याच्याकडून जगाला सांगायचं का त्रास आम्हाला हा?
तसं कसं सांगायचं?
काय करायचं?
प्रत्येक सणाला लेकी आल्या नातू आलं की प्रत्येकाला कपडे घ्यायचे, त्यांना खाय पिय द्यायचं.
अव दिनशा काय म्हणला माहित आहे, पहिली आंघोळीला आता परंपराचा लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय पुरी येत नाही.
येत नाही.
मग आकाश कंदील लावायचा होता. मला कोमल हसून हसून सांगत होती, बाजार ही पोरांनी मग अगोदर आणला, पण दिवाळी असते का वाटत ना का तर घरात
हम्म.
पोरी नाही त्या म्हणला.
पुरी नाही ते <laughs>
नाही आता ना उद्यापासून वाटलं आमच्या पोरी आल्या की दिवाळी होणी आम्हाला वाटते.
वाटतंय. पुरी आल्यावर ती आकाश कंदील कुठं ठेवलेला ती काढला आणि पुरीशनी म्हणायला लागला, हो का ग ही लावा आता दिवाळी असते का आम्हाला वाटायला लागलं.
हम्म.
तर बहिणी घरी आल्याशिवाय दिवाळी वाटत नाही.
असावा. हम्म.
खरंच बहिणी हम्म पुरी, पण पुरीशिवाय घराला शोभा येत नाही, घराला घरपण येत नाही, घराला रंग येत नाही.
जग म्हणतंय ना काय करायचं पुरी काय करायचं सण सुद नाही. ये.
पुरी पाहिजे होत्या. अहो आल्या पुरी, तिघी तिघी खंड सगळी दिवाळी एक दिवशीच केली तिघी.
हम्म.
अजून तिची चुलतीची ह्यांच्या होती ती पण आले, चौघीनी बहिणी बहिणीनी सगळं काय करून घेतलं. मग तुम्ही सांगा पुरी काय करते त्या आणि काय पाहिजे? अहो त्यांना गोड वाटत पण नाही, ती सणाला रंग पण येत नाही.
पुरींशिवाय सण सुद्धाच वाटत नाही. हम्म. हम्म.
त्या पुरी आल्याशिवाय कुठलंच काम होत नाही.
येत नाही. काम होत नाही.
आणि मेन म्हणजे पुरी आल्यावर ह्यांची सगळी कामं होती ती, रानातली असू द्या, घरातली असू द्या, काय असेल ती पुरी समटून ओढून घ्यायची ते.
आता काय
का तर आपली आई एकटी आहे, भाव आपलं म्हणजे हा
हं. काय करायचं आता सुना बाळा येस तर काय करायचं ते करा बायानं खावा बिन करा बिन म्हणायचं.
करा पण म्हणायचं, इलाज नाही.
आता काय करायचं?
तर जेवढी आपली आहे ती तेवढी सणासुदीला सगळी गोळा झाली तर त्यात खरा आनंद आहे.
नंदा का तुमचं चांगलं आहे, मी कसं करायचं?
आता काय करायचं? उजिरी नाही एखादी पोरगी दोघा दोघं काय करायचं?
अख्खा करायचं.